News 24 ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
आज 31 मे म्हणजे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती. सर्वत्रच ही जयंती मोठ्या उत्साहात साजरी होत आहे. ahmednagar मध्ये देखील सत्यजित ढवण मित्रमंडळाच्या वतीनं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. नगर शहरातील प्रोफेसर चौक येथे नगर शहराचे लाडके आमदार संग्रामभैया जगताप यांच्या वतीनं जयंतीनिमित्त अहिल्याबाई होळकर यांच्या प्रतिमेला पुष्पांजली अर्पण करण्यात आली. यावेळी नगरसेवक संपत बारसकर, नगरसेवक अजिंक्य बोरकर, नगरसेवक सागर बोरुडे, अशोक ढवण, संजय ढवण, डॉक्टर अशोक भोजने, शिवाजी डोके, बाळासाहेब ढवण, किसन कसबे, ज्ञानेश्वर तागड, राजेंद्र नाना तागड आदींसह मोठा मित्रपरिवार उपस्थित होता.
आज राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची जयंती उत्सव 299 जयंती असल्या कारणाने एक मोठी शोभायात्रा अगदी श्रीराम चौक ते अहिल्यादेवी होळकर चौकपासून तर प्रोफेसर कॉलनी चौकापर्यंत ही शोभायात्रा काढण्यात आली. उत्कर्ष फाउंडेशनच्या वतीनं सालाबादप्रमाणे हा जयंती उत्सवाचा करता पुढाकार घेतला जातो. त्याचप्रकारे सत्यजितजी ढवण मित्र मंडळ यांच्या वतीनं देखील प्रोफेसर कॉलनी चौक या ठिकाणी अभिवादनाचा कार्यक्रम केला जातो. निश्चित या अहिल्यादेवी होळकरांचं जन्मस्थान हे आपल्या नगर जिल्ह्यामध्ये चौंडी येथील असल्या कारणानं आपल्या सर्वांना एक वेगळा एक अभिमान आहे. आणि निश्चित आता लवकरच आता केंद्र सरकारच्या वतीनं देखील जो नामकरणाचा विषय राज्य सरकारने मंजूर केला आणि तो केंद्र सरकारकडे पुढील मंजुरी करता या ठिकाणी पाठवला आहे. त्यामुळे लवकरच अधिकृत नाव देखील अहिल्यादेवी होळकरांचं त्या नगर जिल्ह्यात दिलं जाईल. त्या माध्यमातून खरं तर लोकांमध्ये एक वेगळा उत्साह देखील आपल्याला पाहायला मिळतो. आणि निश्चितच आज या अहिल्यादेवींचं जन्मस्थान आपल्याकडे असल्या कारणाने मोठा जयंती उत्सवाचा कार्यक्रम देखील त्या ठिकाणी संपन्न होणार आहे. पुढच्या पिढीला त्यांच्या विचारांच्या वारसाचा एक उजाळा मिळाल्यानंतर निश्चित पुढची पिढी देखील प्रेरणा घेऊन या समाजामध्ये काम करण्याकरता निश्चित चांगल्या प्रकारे सक्षमरित्या उभा राहील असा एक विश्वास या निमित्ताने व्यक्त करतो. सर्वांना या 299व्या जयंतीच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 ghadamodi, Ahmednagar.
News 24 ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.